नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. नेक्स्ट वे कंपनी अंतर्गत मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. या कंपनीची खासियत म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मराठी भाषेमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळणार आहे. जेन्युइन मित्रांनो ही जॉब वॅकन्सी आहे. या ठिकाणी कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, तुमचा रिझ्युमे कशा प्रकारे शॉर्टलिस्टेड होतो, कशा प्रकारे याची तयारी करायची आहे, अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे आणि कोण अप्लाय करू शकतो, या ठिकाणी संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर मित्रांनो, काय जॉब अपडेट आहे, तर ही जी जॉब अपडेट आहे ती नेक्स्ट वे कंपनी अंतर्गत वॅकन्सी निघालेली आहे. नेक्स्ट वे कंपनी नक्की काय करते, कशा संदर्भात ही कंपनी आहे, तर मित्रांनो ही एक एज्युकेशन कंपनी आहे. आफ्टर ग्रॅज्युएशन आपण कोणते स्किल्स शिकले पाहिजेत बद्दलची पूर्ण ट्रेनिंग या ठिकाणी दिली जाते. त्यासोबतच प्लेसमेंट सुद्धा या ठिकाणी दिली जाते. तर मित्रांनो अशा कंपनीमध्ये तुम्हाला as a business development associate या पोस्टला काम करायचं आहे मित्रांनो, आणि ते पण आपल्या मातृभाषेमध्ये मराठीमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळणार आहे. काम तुम्हाला काय करायचं आहे, तर आता कामाचं स्वरूप काय असणार आहे, तर तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे फोनवरतीच काम करायचं आहे. टेलिफोनिक तुम्हाला या ठिकाणी काम असणार आहे. स्टुडंटला कॉल करायचे आहेत किंवा त्यांचे पॅरेंट्स असतील त्यांना कॉल करून जे जे काही कोर्सेस आहेत त्याबद्दलची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करायची आहे मुलांना. आणि कोणत्या स्टुडंटला या ठिकाणी कॉल करायचा आहे, तर नेक्स्ट वे कंपनीचे ज्या स्टुडंटनी वेबिनार अटेंड केलेला आहे त्या स्टुडंटला तुम्हाला या ठिकाणी कॉल करायचा आहे. त्यांना संपूर्ण कोर्सबद्दलची माहिती सांगायची आहे, तुम्हाला त्यांना कन्व्हिन्स करायचं आहे आणि ऍडमिशन तुम्हाला त्या ठिकाणी त्यांचं करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला काम असणार आहे. टार्गेट बेस वगैरे काही नसणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सॅलरी तुमची तुम्हाला टाइम टू टाइम या ठिकाणी मिळणार आहे. 2023ला मित्रांनो मी सुद्धा या ठिकाणी अप्लाय केलं होतं आणि माझं सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन झालं होतं. तर या ठिकाणी कशा प्रकारे इंटरव्ह्यू प्रोसेस होते आणि कशा प्रकारे या ठिकाणी काम केलं जातं संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी जेव्हा आपण अप्लाय करतो, जर आपला रिझ्युमे शॉर्टलिस्टेड झाला तर आपल्याला HR चा कॉल येतो. जसं की आता माझ्याकडे एज्युकेशन डिपार्टमेंटचा एक्सपिरियन्स होता, त्यामुळे माझा रिझ्युमे लवकरात लवकर त्या ठिकाणी शॉर्टलिस्टेड झाला. तुम्ही फ्रेशर आहात तर तुम्ही तुमचा रिझ्युमे जो काही CV आहे तो चांगल्या प्रकारे तयार करा, ज्यामध्ये कम्युनिकेशन स्किल तुमचं चांगलं आहे ते त्या ठिकाणी मेन्शन करा. तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर काही हरकतच नाहीये, तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी कॉल येणार आहे. तर या ठिकाणी पहिला HR चा कॉल येतो, तुम्हाला संपूर्ण माहिती विचारली जाते, तुम्ही कुठे राहता, तुमचं नाव काय, तुमच्याकडे कोणता एक्सपिरियन्स आहे, या सगळ्या गोष्टी तुमची त्या ठिकाणी विचारल्या जातात. त्यानंतर तुम्हाला वेबिनारची लिंक दिली जाते, त्यामध्ये कंपनीबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळते. ते वेबिनार तुम्हाला अटेंड करायचं आहे, त्यामध्ये काय काय शिकवलेलं आहे ते तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, त्याचे नोट्स तुम्हाला तयार करायचे आहे आणि हेच नोट्स तुम्हाला फायनल राऊंडला विचारले जाणार आहेत की तुम्हाला नक्की स्टुडंट बरोबर कशा प्रकारे इंटरॅक्ट करायचं आहे, त्यांच्या पॅरेंट्स बरोबर तुम्ही कशा प्रकारे बोलू शकता, हेच तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये तुमची टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्याच्या बेसिसवरती तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. तर अशा सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. मराठी भाषेमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळणार आहे. कोणीही अप्लाय करू शकता. तुम्ही हाऊसवाईफ आहात, स्टुडंट आहात, त्याचबरोबर कॉलेज स्टुडंट आहात, सगळेच या ठिकाणी अप्लाय करू शकता. ज्यांचं 12वी झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, सगळेच अप्लाय करू शकतात. 25,000 तुम्हाला दरमहा या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. प्लस या ठिकाणी ॲडिशनल तुम्हाला इन्सेंटिव्ह सुद्धा मिळणार आहे. चांगली कंपनी आहे, जेन्युन कंपनी आहे. आपल्या चॅनलवरती असेच जॉब अपडेट मी घेऊन येते जे की जेन्युन असतात. त्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू नका की हा खरा आहे का जॉब. जे काय खरे जॉब आहेत तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगत असते. त्यामुळे असं काही कमेंट करू नका. जेन्युन जॉब अपडेट आहे, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला नक्कीच रिव्हर्ट बॅक येईल जर का तुमचा रिझ्युमे त्या ठिकाणी शॉर्टलिस्टेड झाला तर. तुम्हाला तर आता अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीमध्ये अप्लाय करू शकता. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला ॲप्लिकेशन चार्जेस पे करायचे नाही आहेत मित्रांनो. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा.